आत्ता आम्ही ज्या मॅच्युरिटी लेवलला आलेलो आहोत त्याच्यामध्ये आज बाजूला बाजूला बसून जरी एक तासभर शांत बसलो तरी त्याच्यामधून खूप बोल. आजही तशीच आहे माझ्या हिशोबाने, थोडी बहुत बदलली असेल वयाप्रमाणे, पण otherwise she is quite fast. सेटवर आल्यानंतर पटापट आपलं काम करायचं आणि
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सव्वीस जुलैपासून आपल्या घरातला चित्रपट येतोय, त्याचं नाव खरं तर आहे gharat ganpati. आणि हा आपल्या सगळ्यांचा घरातला गणपती, कारण हा गणपतीच्या जस्ट काही दिवस अगोदर येतोय. त्यानिमित्ताने एव्हरग्रीन अजिंक्य सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Sir, जेव्हा तुमच्याकडे स्क्रिप्ट आली की आपण पाहतो की नवजोतसारखा एक त्याचा पहिला चित्रपट आहे, पण आत्ता आम्ही ट्रेलर पाहतो तर कुठे वाटत नाही की हा त्याचा पहिला चित्रपट आहे. पण अशी व्यक्ती आपल्याकडे चित्रपट घेऊन येते तेव्हा पहिला थॉट चित्रपट घेण्यापूर्वी काय असतो मनात?
किती पैसे देणार आहे हा हा पहिला विचार असतो. <laughs> त्याच्यानंतर असा विचार येतो की अच्छा चला नाही ऐकूया स्क्रिप्ट. तर मग स्क्रिप्ट ऐकल्यानंतर असं होतं की अरे वा, छान आहे स्क्रिप्ट, डिरेक्टरचा कॉन्फिडन्स पण चांगला वाटतो आहे आणि not bad, everything is seems to be very good. मग आपण चित्रपटाकडे वळतो. पण हा चित्रपट असं असतं ना की यंग जनरेशनबरोबर काम करायला मला नेहमीच आवडतं, कारण त्यांचे थॉट्स खूप क्लिअर आहेत, कॉन्फिडंट मुलं असतात ही. आणि नवज्योत जेव्हा मला भेटला तेव्हा त्याच्यातून तो क्लिअर होता त्याला काय हवं आहे, त्याला किती काय पद्धतीने प्रेझेंटेशन चित्रपटाचं होणार आहे, कसं करणार आहे. त्यांनी जेव्हा नरेशन दिलं तेव्हासुद्धा it was a very clear cut narration. इतकी पात्र जरी असली तरी प्रत्येकाचा कॅरेक्टर क्लिअर होतं आणि अशा चित्रपटाचा एक भाग होणं नेहमीच एका कलाकाराला खूप आवडतं.
आपण पाहतो की चित्रपट होत असताना आपण तो शूट करत असतो, नंतर ते एक एक कडी जोडल्या जातात. आणि जेव्हा आज तुम्ही काल ट्रेलर लॉन्च झाला आपला, जेव्हा तुम्ही ट्रेलर पाहिला किंवा याच्या पूर्वी जेव्हा पहिल्यांदा पाहिला तेव्हा तो पहिल्यांदा तुम्हाला काय वाटलं सगळं हे सगळं पाहत असताना?
सी, आता इतकी वर्ष झालेली आहे चित्रपटसृष्टीमध्ये की तुम्हाला एक अंदाज येत असतो की जेव्हा चित्रपट बनत असतो तेव्हा कुठे काय घडणार आहे आणि कुठल्या पद्धतीने हा एकूण तुमच्यासमोर येणार आहे याचा एक अंदाज आता यायला लागलेला आहे. पण तरीसुद्धा जेव्हा चित्रपटाचा फायनल कॉपी तुम्ही बघता, हा चित्रपट अजून मी अख्खा पाहिलेला नाही आहे, मी ट्रेलर काल पाहिला, ट्रेलरही कालच पाहिला, पण इथे बघितल्यानंतर मला निश्चितपणे असं वाटलं की वाह, खूप छान सिनेमॅटोग्राफी, खूप छान गाणी, खूप छान direction, very well thought of, आणि स्क्रिप्ट्स च्या सगळं एक खूप छान, आणि ॲक्टर्स, सगळ्या सगळ्या लोकांची कामं एकूण खूप छान झालेली आहेत.
ओके,
So it is a overall fantastic film हे तुम्हाला बघितल्यानंतर लगेच जाणवतं.
बरोबर. आणि आपण पाहतो की या चित्रपटामध्ये तीन पिढ्या एकत्र आलेल्या आहेत. त्या ॲक्टिंगच्या बाबतीत सगळं तीन पिढ्या एकत्र आलेल्या आहेत. तर या तीन पिढ्याबरोबर काम करत असताना कसं वाटलं तुम्हाला एकदम की सगळ्या पिढ्याचे तुम्हाला तिथं प्रतिनिधी भेटले, छोटी पिढी असेल, तुमच्यावरचे सिनियर ॲक्टर तिथं होते, तर त्यांच्याबरोबर सर्व काम करता कसा एक्सपिरियन्स होता?
छान एक्सपिरियन्स होता, कारण मी शरद काकांबरोबर कधीच काम केलेलं नव्हतं, नाही त्यांच्याबरोबर. ह्याच्यातल्या काही बऱ्याच जणांबरोबर म्हणजे ह्याच्या आपल्या किती मग याच्याबरोबर काम केलं मी, भूषणबरोबर, निकिताबरोबर केलेलं नव्हतं, अश्विनी तर बाकी या सगळ्या नवीन कलाकारांबद्दल बरोबर मी पहिल्यांदाच काम करत होतो.
भूषण बरोबर, हो.
संजयबरोबर काम केलं आहे खूप, पण या सगळ्यांना अर्थात मी ओळखतो आणि ते मला ओळखतात. सो एक काय आता ना तुम्ही इतके परिपक्व झालेलं असतात कलाकार, इतके चित्रपट करून की तुम्हाला वेळ नाही लागत मिसळायला.
बरोबर, बरोबर. मिसळायला.
आणि कॅरेक्टर एकदा समजलं आणि तुमच्या कॅरेक्टर्सबद्दलचे तुम्हाला जे काही दाखवायचं आहे ते तुम्हाला दाखवायला आलं आणि समोरच्याने रेसिप्रोकेट केलं की आपोआप ती भट्टी जमून जाते. So it was a wonderful experience. सगळेच गुणी कलाकार आहेत, सगळेच खूप एक्सपिरियन्स्ड आणि खूप काम केलेले कलाकार आहेत. यंग जनरेशन पण आहे, पण तरीसुद्धा ते सगळे सॉर्टेड आहेत.
सॉर्टेड आहेत. आणि आपण पाहतो की पंचवीस वर्षानंतर अश्विनीताई तुमच्यासोबत आले आहेत, तर शूट झालं की मधल्या काळात जेव्हा बफर डेचा जेव्हा गप्पा जास्त झाल्या?
नाही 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 शूट व्हायचं ना. अशी तीही तसं खूप बोलणाऱ्यातली नाही आहे, म्हणजे ती पण मी पण तसा फार बडबड्या नाही आहे.
ओके, हां हां,
तेव्हा जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा बोलायला खूप काही होतं, कारण कुठेच तो गॅप जाणवला नाही पंचवीस वर्षाचा. पण त्याचबरोबर आत्ता आम्ही ज्या मॅच्युरिटी लेवलला आलेलो आहोत त्याच्यामध्ये आज बाजूला बाजूला बसून जरी एक तासभर शांत बसलो तरी त्याच्यामधून खूप बोललं जातं. मला वाटतं ती लेवल आता आलेली आहे की जिथे even the silence talks a lot.
बरोबर. आपण पाहतोय की जरी तुम्ही एकत्र आता काम करताय, खूप गोष्ट आहे, पण असं काय जाणवलं तुम्हाला की आत्ता पण काळामध्ये अशी एक गोष्ट की जी तिची बदलली नाही आहे आणि अशी एक गोष्ट की जी त्यांच्यामध्ये बदलली?
अश्विनीमध्ये
हो,
म्हणजे न बदललेली गोष्ट ती ती तशी करारी आहे आणि स्ट्रेट फॉरवर्ड आहे खूप. ही ही ती तशीच होती आणि तशीच आहे. आणि माझ्या आयुष्यात ज्या काही हिरोईन्स आल्या ज्यांच्याबरोबर काम करताना मला खूप बरं वाटलं, कारण ह्या कारण नसताना मेकअपमध्ये खूप जास्त गुंतत नसत. नाहीतर काय होतं की काही माझ्या आयुष्यात आलेल्या अशा हिरोईन्स आहेत की ज्यांच्यासाठी दोन दोन तास थांबायला लागायचं यांचा मेकअप होईपर्यंत आणि कपडे घालून येईपर्यंत. ही त्याच्यातली नाही आणि आजही तशीच आहे माझ्या हिशोबाने. थोडी बहुत बदलली असेल वयाप्रमाणे, पण otherwise she is quite fast. सेटवर आल्यानंतर पटापट आपलं काम करायचं आणि कळती.
बरोबर. आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणतो, ठीक आहे, आपल्या तुमच्या गणपती कधी बसला नाही, परंतु तुम्ही जे म्हटल्याप्रमाणे सारसबागेत तुम्ही जेव्हा जर गणपतीला दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, तर आपण विघ्नहर्ता म्हणतो गणपतीला.
हो,
तर असा कोणता प्रसंग आठवतो का की ज्यावेळेस तुम्ही विघ्नहर्त्याला साथ घातली आणि त्या प्रसंगातून विघ्नहर्त्याने तुम्हाला बाहेर काढले?
दररोज घालतो, दररोज. म्हणजे मी विघ्नहर्त्याला विघ्न माझी दूर कर हे दर दररोज सांगत असतो आणि तो दररोज विघ्न दूर करतो. कारण मला खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत, खूप मोठे ॲक्सिडेंट झालेले आहेत, सगळ्यातून त्यांनी मला असा वाचवलेला आहे की ज्याच्यात पूर्णपणे प्रचिती येते की त्याचा हात, त्याचा आशीर्वाद आणि आमच्या आईबाबांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे, म्हणूनच मी आज उभा आहे.
वा वा, बरोबर. आणि आपण पाहतो की बरे आता सध्या सोशल मीडिया पाहतो आपण, बऱ्यापैकी पाहतो की सगळे आता नवीन जनरेशन आणि जनरेशनसुद्धा बऱ्यापैकी आता सोशल मीडियाचा वापर करायला लागले, तर तुम्ही त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
नाही, it's a unavoidable hazard. म्हणजे माझ्या हिशोबाने it's a हा एक सर्वात मोठा हे आहे. म्हणजे सोशल मीडिया ही एक अत्यंत बेकार गोष्ट आहे, पण ती न टाळता येण्याजोगी आहे प्रत्येकाला. आज कलाकार म्हणा, तुम्ही काहीही कुठलेही तंत्रज्ञ म्हणा, काही म्हणा, आज सोशल मीडियावर तुमचा प्रेझन्स नसेल तर लोक तुम्हाला विसरतात. So it is a unavoidable hazard, but it is very hazardous, कारण त्याचा वापर कसाही केला चाललेला आहे हल्ली, वाटेल ते चालू आहे सोशल मीडियावर, त्याच्यातून त्याचे दुष्परिणाम खूप आहेत, परंतु जर उपयोग करून घेण्यासारखा असेल तर त्याचा उपयोगही खूप आहे, पण तो शाण्या माणसांनी तेवढ्यापुरतीच वापरायला हवा.
बरोबर. आपण पाहतो की आतापर्यंत तुम्ही जे आहेत ते कौटुंबिक पिक्चर खूप केले, चित्रपट खूप केले, परंतु हा प्रत्येक चित्रपट आपल्याला काहीतरी देऊन जातो. तर हा चित्रपट एक कौटुंबिक एक इथिक्स म्हणा किंवा एक काय मूल्य तुम्हाला देऊन गेला एक पर्सन म्हणून?
हां, म्हणजे एक कुटुंब कसं असावं, आहे कुटुंबामध्ये होणारे हेवेदावे आज आम्ही आमच्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये हे सगळं बघतो आहोत, आम्ही हे सग सगळं भोगतो आहोत, आम्हीही याच्यातून बाहेर पडतो आहोत. तेव्हा या चित्रपटातून आपल्याला सगळ्यांना तेच दिलेलं आहे की ही वादळं छोटी छोटी का असेना त्याला मोठं होऊ द्यायचं नाही, आणि ते वादळ हे चार भिंतीतच निर्माण होतं आणि ते चार भिंतीतच संपावं, आणि बाहेर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही परत एक मुठ्ठी सव्वा लाखी म्हणतात तसं आहे ते, बंद मुठ्ठी सव्वा लाखी खुले तो खाकी. सो ही मुठ्ठी आहे आणि ही मुठ्ठी घरातल्या चार भिंतींमध्ये उघडली तरी चालेल, पण बाहेर असताना एकत्र असले पाहिजेत पाची बोटं.
बरोबर. जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
काय नाही, सव्वीस जुलैला हा चित्रपट एक घरगुती सोहळा म्हणून नक्की बघायला जा. हा तुम्हाला एकशे एक टक्के हसवेल, रडवेल, कुठेतरी स्वतःला तुम्ही सापडाल, कदाचित नाही सापडलं तर दोनदा तीनदा बघा, पण जेव्हा सापडेल तेव्हा निश्चितपणे तुम्ही एक चांगले माणूस होऊन बाहेर पडाल. असा हा एक चित्रपट आहे gharat ganpati. तेव्हा प्रत्येकाने हा चित्रपट विस बघायला विसरू नका, अख्खं कुटुंब सोबत घेऊन जा. सो सव्वीस जुलै सगळ्या तुमच्या जवळच्या किंवा लांबच्या थिएटर्समध्ये गो अँड वॉच it.